हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण कोल्हापुरी पांढरा रस लागणारे साहित्य 1 किलो मटण घेतलेलं आहे. आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 7 ते 8 कांदे उभे कट करून घेतलेले, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे साल काढून ओलं, 2 चमचे पांढरे तीळ, 7 ते 8 काजू, 1 इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. आपण जो अख्खा गरम मसाला टाकणार आहोत त्याच्याऐवजी आपण गरम मसाला बारीक करून घेतलेला आहे. वेलची, हिरवी वेलची, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता आपण कुकरमध्ये तेल टाकून घेणार आहोत मटण शिजवण्यासाठी. हे आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. थोडासा कांदा घ्यायचा पण नाही, आपला कांदा बसला की आपण त्याच्यामध्ये मटण टाकून घेणार आहोत स्वच्छ धुतलेलं. त्याच मटणामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. छोटा 1.5 चमचा मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आपण हे सर्व एकसारखं मिक्स करून घेणार आहोत, हलवून घेणार आहोत. हे छान परतून घेणार. मटण छान परतून झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये हे गरम केलेलं पाणी टाकून घेणार आहोत. आपण त्याला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपण पांढरा रस्सा बनवण्यासाठी एक पाऊण वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याची पाठीमागचे काळा भाग काढून 8 ते 9 काजू, 2 चमचे पांढरे तीळ आपण हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहोत. खोबरं, पांढरे तीळ, काजू आपण हे सर्व झाकण लावून बारीक करून घेणार आहोत पेस्ट. आपण जे काजू, पांढरे तीळ आणि खोबरे ते वाटण वाटून घेतलेलं आहे ते गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत. आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती एक सुती रुमाल ठेवलेला आहे. त्याच्यावरती आपण हे काजू, हवरी, पांढरे तीळ आणि खोबऱ्याचं वाटण टाकून घेणार आहोत.
त्याचं असं गोल आपण त्याचं असं पिळून दूध काढून घेणार आहोत. आपला पांढऱ्या रस्स्यासाठी नारळाचं, काजूचं आणि पांढरे तीळ याचं दूध करून झालेलं आहे. आपण आता पांढरा रस्सा बनवून घेऊया. रस्सा करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. आपण पांढऱ्या रस्स्यासाठी आपण 2 वेलची, 2 तमालपत्रे आणि 5 लवंगा घेतलेल्या आहेत, ते टाकून घे. तिला 2 वेलची टाकून घेणार आहोत. लवंगा, तमालपत्र, थोडीशी आलं लसूण पेस्ट, आपण ती फोडणी बसली की त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकून घेणार आहोत कट केलेला, ते छान परतून घेणार आहोत. आपला कांदा छान पचवून घ्यायचा. कांदा छान पचलेला आहे. आपण ते आणीचा स्टॉक काढलेला आहे तो टाकून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. त्याला एक उकळी काढून घ्यायची. आता आपल्या रश्श्याला उकळी आलेली आहे. आता आपले जे पांढऱ्या रश्श्याचं सूप आहे त्याला उकळी आलेली आहे. आपण गॅस बंद करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण हे जे दूध काढलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. तर परत आपण गॅस लावून घेणार आहोत. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आपण हे दूध फक्त गरम करून घेणार आहोत पांढरा रस्सा. आता आपला पांढरा रस्सा तयार झालेला आहे. आपला पांढरा रस्सा तयार झालेला आहे.